सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
अंमली पदार्थांचे धुळ्याचे आंतरराष्ट्रीय पातळीवरील गँगशी संबंध, माजी आमदार अनिल गोटे यांचा पत्रकार परिषदेत आरोप. मुंबई विमानतळावर आंतरराष्ट्रीय बाजारात 40 कोटी रुपये किमतीची आणि मुंबई विमानतळावर पकडलेल्या ट्रकची तस्करी नार्कोटिक्स विभागाच्या तपासात पुढे आली असून धुळे शहराचे एमआयएमचे माजी आमदार फारुख शाह यांचा अत्यंत जवळचा सहकारी तसेच एमआयएम पक्षाचा कार्यकर्ता फैजल मोहम्मद हाच या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. अंमली पदार्थांचे धुळ्याचे आंतरराष्ट्रीय पातळीवरील संबंध असल्याचा आरोप देखील माजी आमदार अनिल गोटे यांनी केला असून धुळ्याच्या टोळीचा आंतरराष्ट्रीय पातळीवर असलेल्या एका मोठ्या डॉनशी देखील प्रत्यक्ष संबंध असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. तसेच या प्रकरणी संबंधित आरोपींची व माजी आमदार फारुख शाह यांच्या संपत्तीची कसून चौकशी करावी अशी देखील मागणी माजी आमदार अनिल गोटे यांनी केली आहे.
जे पथक आहे, ते तपास करतायत. मग याच्यात तुमचा रोष नेमका त्या पथकावरती आहे, पोलिसांवरती आहे का जी मारहाण झालेली त्या याच्यावरती?
काय? अहो, मी स्वच्छपणे म्हटलंय की जे अंमली पदार्थामधल्या व्यापारात गुंतले आहे या सगळ्या ताब्यात घ्या. 5 लोक घेतले, 3 फरार आहेत. काय ते फरार लोक 2 दिवसापर्यंत धुळे शहरात होते.
आता पोलिसांना जेव्हा हे प्रकरण समोर आलं ना,
जे आहेत ती त्यांना सापडत नाहीत का?
ते पोलिसांनी उत्तर दिलं पाहिजे ना. मला सापडलं, त्यांना सापडत नाही, मग मला पोलीस मध्ये करा.
पोलीस मुद्दाम कारवाई करत नाही.
अहो, हे काय मी तुम्हाला सांगितलं पाहिजे का? आम्हीचा पैसे आहेत तुम्ही आमचे.
येस.
शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर जे काही अंमली पदार्थ सापडले याच्यामधला जो मुख्य आरोपी आहे फैजल, हा माजी आमदार फारुख अनवर शहा यांचा उजवा हात आहे आणि हा व्यवसाय गेल्या 2 वर्षापासून अव्याहतपणे सुरू होता. परंतु नार्कोटिक्स विभागाला कोणीतरी टीप दिल्यामुळे हे प्रकरण उघडकीला आलेले आहे. माझी शासनाकडे मागणी आहे की हे प्रकरण इतकं सोपं नाही, आंतरराष्ट्रीय पातळीवर याचे संबंध आहेत आणि याची जरी परदेशातली किंमत 40 कोटी रुपये असली तरी आपल्या देशातली किंमत 120 कोटी रुपयापेक्षा जास्त आहे.
काय मागणी आरोपींसोबत?
माझी शासनाकडे मागणी आहे, त्या सर्व आरोपींना ताब्यात घ्या, यांना आश्रय देणाऱ्यांना आश्रयदात्यांना ताब्यात घ्या आणि संबंध चौकशीची संपत्तीची चौकशी करा. तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
अण्णा, फारुख शाह यांनी जो प्रवेश केलेला असण्यासाठीच केलेला असेल का?
असेल नाही आहे, असेल म्हणजे काय भविष्यातलं काय बोलत नाही मी काय, कारण याचा सुगावा ज्या वेळेला लागला तेव्हा झटपट जाऊन त्यांनी प्रवेश केला, कोणालाही माहीत नाही काय. याचा अर्थ काय, एक माजी आमदार पक्षामध्ये येतो आणि सकाळपर्यंत कोणाला कळत नाही काय. आता पक्षाचे नेते अजित पवार, सुनील तटकरे यांनी ठरवलं पाहिजे आपण बाजू कोणाची घ्यायची, आणि यांच्या काय आज संबंध आहे, हे पहिलेपासून संबंध आहे.
Yes.
Shivaji Maharaj आंतरराष्ट्रीय विमानतळावर जे काही अंमली पदार्थ सापडले याच्यामधला जो मुख्य आरोपी आहे फैजल, हा माजी आमदार फारुख अनवर शहा यांचा उजवा हात आहे आणि हा व्यवसाय गेल्या 2 वर्षापासून अव्याहतपणे सुरू होता. परंतु नार्कोटिक्स विभागाला कोणीतरी टीप दिल्यामुळे हे प्रकरण उघडकीला आलेले आहे. माझी शासनाकडे मागणी आहे की हे प्रकरण इतकं सोपं नाही, आंतरराष्ट्रीय पातळीवर याचे संबंध आहेत आणि याची जरी परदेशातली किंमत 40 कोटी रुपये असली तरी आपल्या देशातली किंमत 120 कोटी रुपयापेक्षा जास्त आहे.
काय मागणी आरोपींसोबत?
माझी शासनाकडे मागणी आहे, त्या सर्व आरोपींना ताब्यात घ्या, यांना आश्रय देणाऱ्यांना आश्रय त्यांना ताब्यात घ्या आणि संबंध चौकशीची संपत्तीची चौकशी करा. तुम्हाला दूध का दूध, पाणी का पाणी होऊन जाईल.
अण्णा, फारुख शाह यांनी जो प्रवेश केलेला आहे
भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांची काही काळजी असेल तर बातमीशी प्रामाणिक राहा, एवढंच मी तुम्हाला सांगतो. काय लकड्या हनुमानमध्ये काय काय केलं पोलिसांनी, काय केलं गृहमंत्र्यांनी? महाराष्ट्र हा अंमली पदार्थाचा पंजाबप्रमाणे काढला झाला असं माझं स्पष्ट मत.
उलटा महाराष्ट्र झालाय का?
हा
उलटा महाराष्ट्र झालाय. उलटा
उलटा झाला का झोपता झाला तुम्ही ठरवा.
हे
यांना सांगितलं जात नाही कारण हे मिळालेले आहेत.
हा, त्या भीतीपोटी म्हणजे त्या भीतीपोटी यांना सांगितलं नाही, वरिष्ठांना त्या भीतीपोटी यांना सांगत नाही,
भीती आहे काय माहीत नाही मला, पण त्यांची माहिती अशी आहे काय,
कारण मी काल बोललो ना तर त्यांना.
कारण एक गोष्ट लक्षात घ्या परदेशी साहेब, की मी जे गांजाचं प्रकरण काढलं होतं ते उगाच नव्हतं काढलं, कारण याचं पुढचं परिणाम काय आहे हे मला चांगलं माहिती होतं.